गुड मॉर्निंग, शुभ सकाळ माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला. आजचा दिवस सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आज मी तुम्हाला ना पितृपक्षामध्ये केली जाणारी खीर बनवून दाखवणार आहे. तर आमच्याकडे कशा पद्धतीने पितृपक्षामध्ये खीर केली जाते, तर चला त्याची रेसिपी ना थोडक्यात तुमच्या संग शेअर करते. तर ही ती खीर आहे ना तांदळाची केली जाते. तर यासाठी ना मी इंद्रायणी तांदूळ वापरला आहे. तर एक वाटीभर तांदूळ आहे ना भिजत ठेवला होता एक तासापूर्वी, तो आता आहे ना मिक्सरमधून वाटून घेतला आहे. कारण आहे ना आमच्याकडे लाईट जात असते ना, त्यामुळं तो अगोदर वाटून घेतला आहे. नंतर लक्षात आलं की रेसिपी तुमच्या संग शेअर करावी म्हणून मग आहे ना त्याची क्लिप घेत घेतल्या गेली नाही माझ्याकडून. तर आता आहे ना एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये ना तूप टाकलं आहे, दोन दोन चमचे तूप टाकलं आहे. त्यावरती ना काजू बदामाचे काप आहे ना चांगले सोनेरी होईपर्यंत तळून घेते. खूप छान वास येतो ता आपले हे काप तळल्यानंतर. तर त्यामध्ये ना थोडंसं खोबरं पण टाकून घेते, खोबरं पण तळून घ्यायचं. तर खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण टाकल्यानंतर आहे ना त्याची चव एकदम छान लागते. तर खोबरं आणि काजू बदामाचे काप आहे ना छान असे तळून गेले. आता यामध्ये ना मी दूध टाकते, दूध गरम करायला ठेवलं होतं साईडला, तर दूध टाकलं आहे आणि त्यावरती जी आलेली साय असते ना ती पण टाकून दिली. तर दूध आहे ना थोडं कमी वाटतं मला, त्यामुळे ना थोडं एक ग्लास दूध आहे ना परत मी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. एक ग्लास भरून घेतलं होतं दूध, ते पण टाकले त्यामध्ये. तर आता आहे ना दूध आणि मग काजू बदामाचे काप आहे ना चांगले एक जीव करून घेतले. त्यानंतर आपण वाटण केलेलं आहे ना तांदळाचं, ते टाकलं आहे. तर यासाठी ना मी इंद्रायणी तांदूळ वापरला आहे, कारण इंद्रायणी तांदळाची खीर आहे ना खूप छान लागते चवीला. तर तांदळाला अंगचाच सुवास असतो ना, त्यामुळं ती खीर पण एकदम छान लागते. तर परत आहे ना थोडंसं पाणी टाकलं आहे अर्धा कप मिक्सरचं भांडं धुवून. त्यानंतर आहे ना आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, नाही हलवलं ना तर तांदळाच्या आहे ना गठुळ्या होत असतात, त्यामुळे आहे ना सारखं हलवत राहायचं आहे खीर शिजेपर्यंत. म्हणजे जे तांदळाची कणी असते ना ती शिजेपर्यंत आहे ना आपल्याला एकसारखं एकसारखं हलवत राहायचं आहे. जास्त नाही वेळ लागत, कारण बारीक केलेली असते, आधी भिजलेला पण असतो ना तांदूळ, त्यामुळे ना कमी वेळामध्येच आपली ही खीर आहे ना तयार होऊन जाते. लईत लई तुम्हाला आहे ना दहा एक मिनटं लागत त्या तांदळाची ही कणी शिजायला, पण खीर एक नंबर लागते. नक्की अशी पितृपक्षामधली खीर आहे ना करून बघा तुम्ही, अशी बी जरी केली ना अशा पद्धतीची तर खूप छान लागते ही खीर. मला तर खूप आवडते ही खीर खायला. तांदळाची खीर आहे ना आमच्या तिथं आहे ना पितृपक्षामध्ये केली जाते ना, त्यामुळं मला खूप आवडते ही. तर मी दोन दिवस ठेवते ही खीर. तर बघा आता आहे ना त्या खिरीमध्ये ना साखर टाकली आहे, साखर टाकून आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर दूध आपण टाकलेलंच आहे अगोदर आणि साखर टाकले. त्यानंतर आहे ना एक चमचाभर वेलदोडे आणि सुंठ पावडर ते टाकलं आहे. तर बघा आता आहे ना ग खीर आहे ना आपली घट्ट होती आहे. आणि हे बघा थोडंसं केसर आहे ना मी दुधात भिजून ठेवलं होतं, तर त्याचा पण कलर खूप छान झाला आहे. गरम दुधामध्ये भिजत टा ठेवलं होतं दोन तीन मिनटं, तर त्याचा पण कलर छान झाला आहे. आता ते पण टाकून देते आहे, म्हणजे आपल्या खी खिरीला आहे ना कलर पण छान येईल आणि चव पण एकदम छान लागेल. तर आता आहे ना हे सगळं मिक्स करून घेते आहे. खीर आपली झाली जवळजवळ, कारण बघा मस्त अशी घट्ट झाली आहे आणि ही थंड झाल्यानंतर आहे ना अजून घट्ट होणार आहे. त्यामुळे ना थोडीशी पातळ असताना तेव्हाच उतरून ठेवायची, नाहीतर घट्ट झाली थंड झाली ना ती आपण जर जर गॅसवर घट्ट केली ना जास्त तर खूपच घट्ट होऊन जाते. मग ती चपातीबरोबर खायला एवढी छान नाही लागत, फक्त मग चमच्याबरोबरच खावं लागती. तर आता ही खीर झाली, मी उतरून ठेवते. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज तुमच्या संग आहे ना रेसिपी शेअर केली आहे. तर बघा ही खीर झाली आहे आता, तर उतरून ठेवते आणि व्हिडिओची एंडिंग पण इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.